कलानगरसारख्या सव्वीस सत्तावीस बंगल्यांच्या एका गृहनिर्माण संस्थेचं अध्यक्षपद किंवा सेक्रेटरी हे जे काही पद आहे ते ज्या व्यक्तीला मिळवता आलं नाही, तिथे जी निवडणूक होते त्या साध्या निवडणुकीला uddhav thackeray कधी उभे राहिले नाहीत आणि कलानगरचे सेक्रेटरी किंवा अध्यक्ष बनले नाहीत. ते थेट साडेबारा कोटी लोकसंख्येच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनले. आणि हे कुणामुळे बनले तर शरद पवारांमुळे. आता ह्या शरद पवारांवर ज्यांनी ज्यांनी विश्वास ठेवला, पवारांवर जे लोक विसंबले राजकीयदृष्ट्या, त्यांचं राजकीय खच्चीकरण झालं. बाळासाहेबांची शरद पवारांची मैत्री होती, अगदी कौटुंबिक संबंध होते, नातेसंबंध होते, पण बाळासाहेबांनी राजकीयदृष्ट्या शरद पवारांना उंबऱ्याबाहेरच थांबायला लावलं होतं. त्यांना कधी राजकीयदृष्ट्या घरात घेतलं नव्हतं. ही चूक उद्धवजींनी केली आणि उद्धवजी फसले. महाराष्ट्रात ज्या काही घडामोडी होणार आहेत त्यात मला तरी आता स्पष्ट दिसतंय की हे दोन्ही पवार जे पवार विरुद्ध पवार किंवा पवार वर्सेस पवार दाखवत होते ते पवार विथ पवार आहेत हे स्पष्ट होईल. दोन्ही गट एकत्र येतील. आता ह्यामध्ये गोची झाली आहे ती लंडनला जाऊन बसलेल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची. त्यांनी पूर्णतः विसंबून राजकीयदृष्ट्या जे काही निर्णय घेतले, आपली विचारधारा सोडली, काँग्रेसी विचारसरणीच्या गोठ्यात हे सहज गेले, त्या गोठ्यात ते रममाण झाले. आता त्यांच्या हातात तेव्हा लोण्याची वाटी होती की नाही माहीत नाही, पण त्यांनी जे काही केलं ते फक्त शरद पवारांवर विसंबून केलं आणि त्याच शरद पवारांनी उद्धवजींचा घात केलेला आहे. त्यामुळे आता एका बाजूला हे शक्ती प्रदर्शन करायला निघाले होते की आम्ही दोघे बंधू एकत्र येऊ, ठाकरे बंधू, आणि तिथून एक मोठी शक्ती निर्माण होईल. ती शक्ती अचानक क्षीण कशी करायची यासाठी बरोबर फुगलेल्या फुग्याला टाचणी लावण्याचं काम शरद पवारांनी केलंय. त्यामुळे आजही शरद पवार महाराष्ट्राच्याच काय देशाच्या राजकारणातले जे एपिक सेंटर असतं ना, भूकंपाचा केंद्रबिंदू, तो अजूनही शरद पवारच आहेत हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. नुकसान कुणाचं? उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्यासोबत जो काही उरला सुरला जो काही पक्ष आहे त्या पक्षाचं नुकसान होतं. आणि हेच कानी कपाळी ओरडून अनेक लोक सांगत होते, मी असं म्हणणार नाही मीही सांगत होतो म्हणून, बरेच लोक सांगत होते की शरद पवारांच्या नादी लागू नका. त्यांनी ज्यांच्या ज्यांच्या मस्तकावर हात ठेवलाय भस्मासुरासारखे अनेक त्यात भस्म झालेले आहेत. राजकीय खच्चीकरण नव्हे तर राजकीय उच्चाटन झालेलं आहे त्या पक्षाचं. असा इतिहास समोर असतानाही विषाची परीक्षा घ्यायला गेले उद्धव साहेब आणि आता तोंडघशी पडलेले.